नमस्कार मित्रांनो मित्रांनो वल्लरी विराजने नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या शूटिंगचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ मालिकेतील अपघाताच्या सीनचा आहे. मालिकेत नुकत्याच रेवती आणि लीला या अपघातात सापडल्याचे पाहायला मिळाले. आता हा अपघाताचा सीन कसा शूट केला गेला हे व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. त्यात जेव्हा खाली पडतात त्यावेळी रस्त्यावर गादी टाकलेली दिसत आहे. रेवती आणि लीला त्यावर उडी मारतात, मग त्यांच्या हातावर लाल रंगाचे कोणते तरी द्रव्य टाकले जाते असे यामध्ये पाहायला मिळाले. हा व्हिडिओ शेअर करताना वल्लरीने सत्य घटनावर आधारित असं लिहिलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी भन्नाट कमेंट्स केल्या आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं, उत्तम अभिनय. दुसऱ्या एका नेटकऱ्याने म्हटलं, समोर खड्डा असून देखील त्यात उडी मारायची आपल्या ली सवयीमुळे लीलाने परत एकदा उडी मारली, यावेळी रेवतीला वाचवायला, असे म्हणत हसण्याचा इमोजी शेअर केला आहे. खूप छान संघर्ष अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी वल्लरीच्या पोस्टवर प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.